संधी, पुस्तकं, शाळा, अभ्यास सोडून त्या मार्गाला लागणार असाल, तुम्ही सुद्धा मुलीनो ते सोडून जर त्या मार्गाला लागणार असाल, तुमच्या मनामध्ये मरायचा विचार आला, एकदा फक्त त्या पोराला विचारायचं आहे. काय विचारायचं आहे? जित्यापणीच प्रेम सखे तू मरणानंतर देशील का? विचारा एकदा, उत्तर आलं तर 100% मरा. तुम्ही सुद्धा विचारा, जित्यापणीच प्रेम सख्या तू मरणानंतर देशील का? घरासमोरून जाता तिरडी अंगणात तरी येशील का? नाही म्हणाल बाबा, मिली की विषय संपला हो. एखादं पोरग तुम्ही पोरीसाठी आत्महत्या करता, त्यानंतर पोरगीला लपवून ठेवलं जातं, कारण नाव बदनाम होईल, बाजूला काढलं जातं, तुमच्या घरात कोणी येत नाही. तुमच्या मरण्यानं फरक पडतो तुमच्या फक्त आई वडिलांना. लक्षात ठेवा, ह्या वयामध्ये असं होतं पोरीनो, कुणीतरी तुमचं कर्तृत्व कौतुक करतं आणि लगेच तुम्ही त्याच्यामध्ये अडकून बसता. ते प्रेम नाही, आवड आहे, लक्षात ठेवा.